सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयाची मदत होईल. राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामान्य माणसाच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशा सूचना राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांच्या सुभाषनगर येथील राष्ट्रवादी अजित पवार पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी हे बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा ग्रामीण व विवेकानंद रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर व ऑपरेशन शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो बांधवांनी यांचा लाभ घेतला. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांनी सामाजिक भावनेतून राबवलेल्या या उपक्रमाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे, भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य आणि शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, राष्ट्रवादीचे मिरज तालुका अध्यक्ष राजूभाऊ शेख, राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष वशीम नायकवडी, विलास सावंत, उपेंद्र सावंत, सौ राजश्री सावंत, सुशील घोडके, विक्रांत कुलकर्णी, तुषार माने, बबन चावरे, इम्रान मुजावर, इम्तियाज अली, श्रेयश सावंत, सागर वाघमारे यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज मालगाव रस्त्यावरील हे कार्यालय भविष्यात सर्वसामान्य माणसाचे आधार केंद्र ठरेल, असा विश्वास यावेळी अनेकांनी व्यक्त केला.
आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय हर्षलजी सावंत यांनी मिरज पूर्व भाग जिथून स्टार्ट होतो तो भाग म्हणजे मिरज शहराला लागून असणारा आणि पूर्व भागाशी जोडला जाणारा सुभाषनगर या भागात आमच्या पक्षाचंच या ठिकाणी संपर्क कार्यालय काढलेलं आहे. त्याचं उद्घाटन रीतसरपणानं आज सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, आमचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे आणि सर्वच आमच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय. खऱ्या अर्थानं आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचा आता फोकस आहे की आपली प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक च्या दारापर्यंत, प्रत्येक कुटुंबाच्या दारापर्यंत गेली पाहिजे. जे जे गरजवंत आहेत, जे जे इच्छुक आहेत आणि जे जे त्या योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्वांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. ही प्रायोरिटी आता आमच्या पक्षाने ठरवलेली आहे आणि त्यानुसारच अलीकडेच 15-20 दिवसापूर्वी या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख, मिरज तालुका प्रमुख महादेवदादा दबडे यांनी तशा पद्धतीचा कार्यक्रम घेतलेला, त्याला चांगला प्रतिसादही मिळाला आणि खऱ्या अर्थाने ह्या भागाला कुठल्या तरी एका चांगल्या पक्षाची, कुठल्या तरी चांगल्या कार्यकर्त्यांची टीमची गरज आहे. कारण ह्या भागातले अनेक नागरिक प्रश्न आहेत जे अद्यापही प्रलंबित आहेत. एक तर सातत्याने विधानसभेच्या दृष्टिकोनातून हा भाग, पूर्व भाग हा जोडला गेला दुसऱ्या मतदारसंघाला. आता काही दिवसासाठी म्हणून हा मतदारसंघ, हा भाग आला पण याकडे पाहिजे जेवढं लक्ष पाहिजे होतं किंवा जेवढं विकसित व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही, हे दुर्दैवानं आम्हाला या ठिकाणी नमूद करावं लागलं. पण आता इथलं पुढं होणार नाही, कारण 5 वर्ष आम्ही सत्तेत आहोत आणि आमचा पक्ष सत्तेत आहे आणि आमची इथं सत्तेत असताना आमची इथं काम करणारी, जनमानसात जाणारी टीम, जनमानसांचा आपलेपण असणारी टीम आमच्याबरोबर आहे. त्यामुळे या 5 वर्षाच्या काळात निश्चितपणानं फार मोठा आमूलाग्र बदल या भागात झालेला आपल्याला दिसेल. हर्षल सावंत सारखे एक मजबूत कार्यकर्ते आज आमच्या पक्षाच्या या ठिकाणी काम करतात. काम करत असताना एखाद्या ठिकाणी चांगलं असावं जिथं लोकांना आपलेपण वाटावं. आपला कुठलाही प्रश्न असला तरी आपण तिथे गेल्यानंतर तो प्रश्न मार्गी लागतो आणि आपल्याला मदत होते. ही विश्वासाची भावना इथल्या लोकांच्यात आहे आणि म्हणूनच त्यांनी आज या कार्यालयाची या ठिकाणी सुसज्ज चांगलं एकदम नीटनेटकं कार्यालय त्यांनी आज या ठिकाणी सुरू केले. मी त्यांना त्यांच्या कार्यालयाला, या कार्यालयात चालणाऱ्या कामाला मी शुभेच्छा देतो. निश्चितपणानं या कार्यालयाचा उपयोग या भागातल्या नव्हे तर सर्वांनाच चांगल्या पद्धतीनं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मदत करण्यासाठी होईल आणि इथल्या लोकांच्या जीवनमानात निश्चितपणानं या पुढच्या काळात बदल दिसेल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.